काय झालंय तुम्हाला माहिती आहे का राव? आज मी पांढऱ्या बैलाला लय खवळलंय बरं का, आणि मी त्याच्या जवळ पण गेलं तर लगेच दावं तोडण्याचा किंवा मारण्याचा प्रयत्न करायला लागलाय मला. तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो बरं का, जरा जरा पुढे जाऊन. नुसतं पुढे गेलं का लगेच शिंग मारा लागले मला. लय मी त्याला खवळलंय आज. <laughs> लय कळू आहे हे पांढरं. नुसतं हात बी लावलं तर डोसक्याला लगेच मारा लागलंय. लय खवळलंय त्याला मी आज. आणि मी जर थोडं रागावलो तर लगेच ही मला मारणार नाही. बघा बरं का, आता मी थोडं ह्याला रागावतो. हट र, काय झाले मार, हट. लगेच मागट सरकत आहे. लय मारू वाटाले होय. ए सरकी मागट, तू पण यालाच, तुला झापडू का रे? कावर मारतो? ए हट. आणि काळा बैल मारीत नाही बरं, काळ्याला किती पण खवळू द्या आपण. बघा, काळा अजिबात रागीट नाही ना, मारका सुद्धा नाही. काळा बैल अजिबात मारीत नाही. इकडे ये रे, ए इकडे ये, इकडे ये. बघा, काळा कसलाच बैल मारत नाही, पण पांढरा मारतोय, रागावतोय लगेच बरं का. आणि ही पंढरपूर रेडी सुद्धा वळवळ वळवळ करायला लागली लगेच. ए ये इकडं, ये इकडं. हिनं सुद्धा लयच वळवळ करायला, असं डवचलीवर मारायला यायला ती मला अंगावर मागा लगेच. आणि इकडं बाकीची पण काय गुरं बांधलेली आहे ती बरं का. पण गाईच्या दुधाचा सुद्धा भाव वाढलेला आहे राव आता. गाय पण मस्त दूध द्यायला लागले आपले. आणि म्हशीच्या पण दुधाचा रेट वाढलेला आहे बरं का थोडा. म्हैस पण दूध देते आपली. तर चला मित्रांनो, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.